नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातील बहुतांश निधी छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जळगाव जिल्ह्यात खर्च झाल्याची बातमी ॲग्रोवनमध्ये प्रसिद्ध झाली. त्यानंतर आता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी प्रकल्प संचालक परिमल सिंग यांच्याकडे खुलासा मागवलाय. जिथून अर्ज आले तिथं लाभ दिला असा तोंडी खुलासा करण्याचा प्रयत्न करण्यात आला असला तरी निधी खर्चाची गंभीर दखल कृषी मंत्रालयानं घेतली आहे. आता हे प्रकरण नेमकं काय आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर सांगते. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत चार हजार तीनशे एकतीस कोटी रुपये खर्च झाला. त्यातला साठ टक्क्यांहून अधिक निधी जळगाव, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या तीन जिल्ह्यात खर्च झालाय. आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांसाठी जागतिक बँकेच्या सहकार्यातून आणि राज्य शासनाच्या हिश्श्यातून हा प्रकल्प राबवला जातोय. या प्रकल्पाचा आता दुसरा टप्पा चर्चेच्या पातळीवर आहे. त्याला राज्य सरकारची तत्वतः मान्यता मिळाली आहे. त्याचा आराखडा तयार होऊन तो राज्य सरकार जागतिक बँकेला सादर करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. पण त्याआधी केंद्र सरकारची मान्यता मिळणं सुद्धा गरजेचं आहे. पहिल्या टप्प्यात राज्यातील पाच हजार दोनशे वीस गावांचा प्रकल्पात समावेश करण्यात आलेला आहे. सोळा जिल्ह्यातील ठराविक गावं निश्चित केली आहेत. या गावातील पात्र शेतकऱ्यांची संख्या अंदाजे अठरा ते एकोणीस लाख आहे. त्यापैकी साडेबारा लाख शेतकऱ्यांची नोंदणी केली होती. तर डीबीटी द्वारे सहा लाख त्र्याण्णव हजार सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे अर्ज पात्र ठरले होते. त्यांना तीन हजार सातशे सत्तावन्न कोटी पंचवीस लाख रुपये वितरित करण्यात आले. वैयक्तिक लाभार्थ्यांची संख्या मोठी असली तरी मुळात आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांसाठी आखलेल्या या प्रकल्पाचा मूळ उद्देश बाजूला पडल्याचं दिसतंय. हा प्रकल्प जून दोन हजार चोवीस अखेर असून त्याचं फलित काय याचं मोजमाप सुरू आहे. अमरावती, बुलढाणा आणि यवतमाळ यांसारख्या जिल्ह्यांमध्ये गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची प्रकरणं समोर येत आहेत. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या सुरुवातीला प्रकल्प यंत्रणेनं प्रसिद्धी मोहीम राबवली होती. मात्र नंतरच्या काळात जेवढे अर्ज येतील तेवढा लाभ देणं यापुरती यंत्रणा राहिल्याचं समोर आलं. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जळगाव या जिल्ह्यात मात्र पोकराचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे. इथंच साठ टक्क्यांहून अधिक निधी खर्च झालाय. यवतमाळ, वाशिम, वर्धा, लातूर, हिंगोली, अमरावती आणि अकोला इथं निधी खर्चाची नाममात्र टक्केवारी आहे. याबाबत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी खुलासा मागवलाय. त्यामुळे आता पुढे या प्रकरणात काय होतं यावर आपलं लक्ष असणारच आहे. पोकरा योजनेबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा आणि अशाच माहितीपूर्ण शेतीविषयक व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.